हॅलो.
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 हा बोला.
नमस्कार सर.
नमस्कार.
भोसले सर बोलताय ना, मंगळवेढा डी पी मॅनेजर?
हा.
शिवाजीभाऊ गावडे बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
कुठून?
शिवाजीभाऊ गावडे बोलतोय म्हटलं, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा, टायगर ग्रुप, बोला.
सर, काय झालं ते शिरनानकी जाल्याळ गाडीचं?
कुठले?
जाल्याळमधून स जाणारी सव्वा आठला गाडी आणि संध्याकाळी स साडेतीनला लागते ना ती गाडी चालू करून देतो म्हटलं होतं ना सोळा तारखेला.
हा, होय होय, करायचे की. मग कोण आलंच नाही. जरा येऊन बा भेटवावर पाठवा कोणाचं म्हणलं होतं.
सर, चार वेळा तुमच्याकडे आम्ही आमची भेट झालेली आहे सर, आणि अजून कसं आलं?
कसं असतं माहीत आहे का तुमचं सगळं फोनवर चाललंय म्हणून कसं सांगा की इतर बी काम आम्हाला असतं ऐका तर इतर गाड्याचे व्याप असते ती.
अहो, फोनवर काय सर, सोमवारी गाडी घेतली सर.
जर कोणाचं एक माणूस पाठवा, तुम्हाला या म्हणत नाही, तुम्हाला व्याप असते माहीत आहे.
काय झालं सर? सर, कसं आहे माहिती आहे सर, दोन तीन वेळा हेल्पर गाठले सर. बरं तुम्ही ते कसं आहे, वयस्कर माणूस आहे सर, त्यांनी येऊ शकत नाहीत ना सारखी.
हम्म. हा, ती एकच माणसासाठी गाडी पाहिजे होती. आलं लक्षात तुमच्या? ते एकच माणसासाठी गाडी पाहिजे.
अहो, त्या अर्जा अर्जावर सर सगळ्यांच्या सह्या आहेत सर, एका माणसासाठी कोण गाडी चालू
हा, बघणार आहे ना मी किती माणसं चढ उतारतो बघून आठ दिवस चालवून बंद करणार आहे. आम्हाला माहीत असतं ना कुठल्या गावात तुमच्या गावची लोकसंख्या चार साडेचारशे नाही झाल्यावरची कसं गाड्या चालणार आहे ते.
करतो सर? एकदा गाडी चालू झाल्यानंतर चालू माणसं येणार येणार जाणारच ना.
हा हा,
एकदा जर गाडी चालू झाली ना सर, माणसं येणारच ना गावातून.
कसं येते ते गावात साडेचारशे लोक, त्यात प्रवास करणारे किती? ते एक माणसाला शेतात जायचं असतं, चालणं होईना, त्यासाठी तुमचं चाललं खटपट.
ते एकट्यासाठी नाही सर, आज शाळेची मुलं ही आहे सर, सर्वांसाठी चालू सर.
हा हा हा, हायच गाड्याला दोन गाड्याला माणसं येत नाहीत, माहीत आहे तुम्हाला?
मग काय होतंय का नाही सांगा
हं? हं, बघतो मी काय करायचं ते.
सर. तुम्हाला दो, दोन दोन वेळा आम्ही भेटलोय सर.
हं. तेच बघतो काय करायचं. हं?
आज त्यांनी मस्त पूर्ण गाड्यांचं तसं शक्य होत नाही म्हणून सांगितलं ना मी त्यांना बी. त्यांनी मस्त पूर्ण गाड्यांचा अर्ज दिलाय सर.
अहो, प्रत्येकाची अपेक्षा प्रत्येकाला शेताजवळ जायला पाहिजे, गाडी पाहिजे, शक्य नसतं हो. आपल्याकडे लिमिटेड सोर्सेस आहेत, त्या सोर्सेसमध्ये सगळ्याला सेवा पुरवावी लागते.
नाही
कुठं दीड दीडशे दोन दोनशे शाळेचे पोरं आहेत, त्यांना दोन दोन गाड्या द्याव्या लागते. त्या ती तुमच्या लक्षात येत नाही. तुमची मागणी बरोबर आहे, पण ती कसं आमचा बी जरा विचार करा ना, आम्ही तुमच्यासाठीच बसतोय ना.
सर, आम्ही तुमचा विचार करतोय सर.
हां,
आम्ही सर्वांना सर्वांना सर समान धरतोय आम्ही.
तीच मेजॉरिटी कसं जास्त लोक कुठं आहेत पोरं कुठं हरवते, त्यांना आम्ही जास्त गाडी देण्याचा प्रयत्न करतोय. ते एक दोन माणसासाठी ते शक्य का तुम्हीच सांगा.
हो नाही, एक दोन माणसासाठी देऊ नका सर.
तरी बघू तरी.
ऐकून घ्या, गाडी चाली चालली तर चालू ठेवा, नाही तर बंद बंद करा.
हम्म.
बरं, तुम्हाला तुमचा कशाला तोटा करून घेता?
हम्म.
आम्ही म्हटलं का तुम्हाला तुमचा तोटा करून?
तोटा नव्ह, आम्ही फायद्यासाठी काम करत नाही. तीन किलोमीटर आज आहे, तीन किलोमीटर डिझेलचे पैसे निघायला पाहिजे का नाही?
नाही ना, बरोबर आहे सर. तुम्हाला विचारणारे अधिकारी असतात की.
मग फायदा म्हणत नाही आम्ही, काय नफ्यात चालवायचं नाही आम्हाला, पण डिझेलचे पैसे निघायला पाहिजे, हे उद्देश असतो आमचा.
नाही ना, बरोबर आहे सर. फायदा तोट्याचा काय विषय नसतो ते तुमचा, आम्हाला माहिती आहे सर.
हां.
कसं असतं बघ, परत बघा सर, या दोन दिवसात चालू करून द्या सर.
हम्म.
बघू ती वाघमारे साहेब म्हणून आमचे आहेत, त्यांना कुणाला भेटायला पाठवा. स्टँडवर आमचे वाघमारे साहेब म्हणून असते स्टँड इन्चार्ज.
वाघमारे साहेबांना सोमवारी गेलतो भेटायला तर वाघमारे साहेब तिथं, सर तुम्ही मेन माणसं आहे, वाघमारे साहेबांचा काय संबंध आहे?
हां.
तुम्ही डेप्युटी मॅनेजर आहे, तुमच्या हातात आहे सर सगळं.
हम्म. नाही कसं वाहतुकीचे इन्चार्ज ते असते, त्यांनाही माहीत पाहिजे ना, असं नसतं.
अहो सर तुम्ही मेन आहे ना.
बोलतो मी त्यांना, बोलतो त्यांना ना.
हा हा चालू करायला हवं कसं माहिती आहे सर, नाही चालली तर तुम्ही बंद.